नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय सोपे असे 5 सोपे सुविचार पाहणार आहोत. सर्वांना हे टायटल आवडलेलं आहे. यासाठी कोणता पेन यूज केला आहे तर हा पेन यूज केला आहे पहा. आणि टायटल टाकण्यासाठी तुम्ही देखील या पेनचा वापर करू शकता. आणि आता व्हिडिओमध्ये लिहिण्यासाठी मी हा पेन वापरणार आहे. याचा देखील तुम्ही लिखाणासाठी वापर अवश्य करू शकता. खूप छान असा पेन आहे. तर पहिला सुविचार आपण लिहूया. सर्वांनी सावकाश लिहून घ्यायचा आहे. एकाग्रता ही यशाची, एकाग्रता ही यशाची पहिली पायरी आहे. एकाग्रता ही यशाची पहिली पायरी आहे. दुसरा सुविचार आपण लिहूया. अज्ञानाशी लढायचे तर ज्ञानानेच लढता येईल. ज्ञानानेच लढता येईल. 3 नंबरचा सुविचार पाहूया. कला म्हणजे परमेश्वराचे, कला म्हणजे परमेश्वराचे मंदिर आहे. खूप छान असा सुविचार आहे. परमेश्वराचे मंदिर आहे. 4 नंबरचा सुविचार पाहूया. विद्यार्थी हा ज्ञानसागरात, विद्यार्थी हा ज्ञानसागरात पोहणारा राजहंस आहे. राजहंस आहे. शेवटचा आणि खूप छान असा सुविचार. पुस्तकांची किंमत, पुस्तकांची किंमत रत्नांपेक्षाही अधिक असते, अधिक असते.
तर मुलांनो, हे होते अतिशय सोपे 5 सुविचार. तुम्हाला हे नक्कीच आवडले असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.